मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे ग, नाही काही उणे. दादा, त्या जनाबाई महाराज पहाटे उठायच्या, जात्यावरती दळण दळायच्या आणि दळण दळत असताना पांडुरंग परमात्म्याला आळवायच्या. काही चाल गायली आता गजानन महाराजांनी, तुमची चाल ऐकली आणि परमस्नेही परम आदरणीय महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव वारकरी संप्रदायामध्ये आदरानं घेतलं जातं असे महाराष्ट्रातील नामवंत गायक आदरणीय पंढरीनाथ महाराज कदमांची आठवण झाली. काही सुंदर अभंग गातात, जात्याच्या मुखी घाली ते ग, इतकं सुंदर दादा. त्या जनाबाईंच्या उभ्या आहेत खरं तर. इतक्या सुंदर त्या जनाबाई पांडुरंग परमात्म्याला आळवायच्या, इतक्या सुंदर भजन करायच्या. तो पांडुरंग परमात्मा महा पहाटेची महापूजा सोडायचा, पहाटेचा काकडा सोडायचा आणि जनाबाईच्या झोपडीमध्ये त्यांना दळण दळू लागण्याकरता यायचा. जनाबाई महाराजांनी वाचन त्याचं नामस्मरण केलं, वाचन त्याची भक्ती केली, तर पहाटेची महापूजा सोडून जनाबाईच्या झोपडीत दळण दळू लागण्याकरता यायचा. आपण जर वाचन त्याचं नामस्मरण केलं, वाचन जर त्याची भक्ती केली, आपल्याकरता यायचं नाही का दादा? अरे जरूर येईल, पण त्याच्याकरता वाचन दास्यत्व तर करा. आणि तिसरं दादा आम्हाला दास्यत्व सांगितलेलं आहे मनानं परमात्म्याचं दास्यत्व करायला. काकड्या करणारे अनेक लोक आपल्याकडे आहेत. काकड्याला गेल्यानंतर काकड्यामध्ये एक सजन कसायचं प्रमाण येतं. आता वेळ कमी, आता प्रमाण घेऊ नका. ह्या सजन कसायचं काम काय होतं? मांस तोडायचं काम सज्जन कसाई करायचा. पण मांस तोडत असताना सुद्धा अंतःकरणामध्ये मात्र पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण चालू असायचं. परिणाम असा झाला, आज त्या सज्जन कसाईचं नाव काकड्यामध्ये आदरानं तुम्हाला आम्हाला घ्यावं लागतं. दादा, कायेनं वाचनाने मनानं दास्यत्व केल्यानंतर साधू संतांच्या वरती कृपा करतो, तुमच्या आमच्यावरती करणार नाही, जरूर करेल, पण त्याच्याकरता कायेनं वाचनाने मनानं त्याचं नामस्मरण तर करा. पण आम्ही कायेनं वाचन आणि मनानं दास्यत्व करतो, नामस्मरण करतो, भक्ती करतो, पण दास्यत्व परमात्म्याचं करत नाही. दास्यत्व नाशिवंत संसाराचं करतो. अनेक लोकांना असं वाटतं संसारामध्ये सुख आहे, आहे ना दादा, पण क्षणभंगूर आहे. क्षणभंगूर नाही भरवसा. या संसारामध्ये सुख आहे पण क्षणभंगूर आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण तुम्हाला सांगते. एखाद्या पोरानं लग्नाकरता पोरगी बघायला जावी, लक्षपूर्वक आहे का, एखाद्या पोरानं लग्नाकरता पोरगी बघायला जावी. तुमचं झालंय दादा? नाही ना? आता ऐका, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
कदाचित असं समजा तुम्ही लग्नाकरता मुलगी बघायला गेले, ती मुलगी तुम्हाला आवडली, बघितलं बघितलं तुम्ही त्या पोरीच्या प्रेमात पडले, हा, बघितलं बघितलं तुम्ही त्या पोरीच्या प्रेमात पडले, सांगितलं सगळ्यांना करेन तर हिलाच करेन, दुसरी करणार नाही. बघायला गेल्यानंतर त्या मुलीवरती तुमचं प्रचंड प्रेम आहे. आता पुढचं उदाहरण गजानन महाराज तुमच्या करताय. आता तुमचं झालेलं आहे. तुम्ही ज्या वेळेला वहिनींना बघायला गेले, वहिनींना बघितलं, बघितल्यानंतर जितकं प्रेम तुमचं वहिनींवर होतं तेवढं आता आहे. आता आमचं तर नाही बुवा, तुमचं बघ.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सांगायचं तात्पर्य इतकंच आहे. लग्न करता ज्या वेळेला मुलगी बघायला एखादा मुलगा जातो, त्या मुलीला बघितल्यानंतर मुलीच्या प्रेमात पडतात. वा, काय सुंदर मुलगी आहे, काय देखणी आहे, हिच्यापेक्षा चांगली मिळू शकत नाही. लग्नाला एक वर्ष होतं, लग्नाच्या वर्षभरापर्यंत जितकं प्रेम आहे तेवढं दहा वर्षानंतर राहतं का हो? नाही राहत. म्हातारपणामध्ये तर अशी अवस्था होते, म्हातारी म्हणते म्हातारा मेलेला परवडलं, नको तिथं घाण करताय ती मला गाडवी. व्हॅलेंटाईन डे की नाही आज? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जोपर्यंत या संसारामध्ये विषयांची तृप्ती होत नाही, संसारातला प्रत्येक विषय आम्हाला हवा हवासा वाटतो, पण एकदा का दादा विषयांची तृप्ती झाली, हा संसार नाशिवंत संसार आम्हाला नकोसा वाटायला लागतो. आता उन्हाळा यायला लागलेला आहे. उन्हाळ्याकडे आपल्याकडे आंबे आपण विकत आणतो, आंब्याचा रस करून लोक खातात. एखाद्याला आंबे खूप आवडतात, त्याला आंबे खायला दिले, किती आंबे खाईल? एक डझन. फार तब्येत चांगली आहे, दोन डझन. महाराष्ट्र केसरी आहे, तीन डझन. तीन डझन आंबे खाल्ले. याचा एखादा मित्र कोकणातून आला आणि त्यांनी सांगितलं, बाबा तुला आंबे आवडतात, याच्याकरता खास हापूस आंब्यांची पेटी मी तुझ्याकरता कोकणातून आणलेली आहे. यांनी ऑलरेडी तीन डझन खाल्लेले आहेत आणि याचा मित्र सांगतो तुला एखादा तरी आंबा माझ्याकरता खावा लागणार आहे. तीन डझन आंबे खाल्ल्यानंतर चौथ्या डझनातला एक आंबा ज्या वेळेला उचलून घेतो त्यावेळेला त्याला सांगावं लागतं, तिकडे पेटवून दे तुझी पेटी, मला काही आंबा खायला नको. का? पारी त्यांना.